नमस्कार, स्वागत आहे तुमचं Devtas Corner मध्ये. बघा, आज आपण धूप बत्ती कशी बनवायची ते बघणार आहोत. आता आपण पूजेसाठी भरपूर फुलं वापरत असतो किंवा सणांनाही आपण हार वगैरे आणत असतो आणि हे फुलं आपण दररोजच कुंडीमध्ये एवढे तर नाही टाकू शकत की ज्याचं खत तयार होईल. मग अशा फुलांचं करायचं काय हा प्रश्न आपल्याला पडतो. तर त्यापासून आपण आता आज ऑर्गॅनिक धूप घरच्या घरी बनवू, कारण विकतही आपण आणत असतो, परंतु घरच्या घरी जर धूप बनवला तर अशाने ह्या फुलाही कारणी लागतात आणि आपल्याला ऑर्गॅनिक आणि आपल्या स्वतःच्या हाताने बनवलेला धुपाचा जो आनंद आहे तोही वेगळाच आहे आणि तोही मिळतो आणि फुलंही कारणी लागतात. तर चला आता आपण बघू यासाठी साहित्य काय लागणार आहे. अशी बघा, मी दररोज देवांसाठी ना गुलाबांची फुले, ही अशी फुले आणि झेंडूंची फुले, वेगवेगळ्या प्रकारची फुले आणत असते. तर ती मी ना फुले वाहून झाल्यावरती गच्चीवरती वाळवायला ठेवते. तर मी अशी वाळवलेली फुले घेतलेली आहे. आणि दुसरं जे साहित्य आहे ते बघा, हे गाईचं साजूक तूप आहे, चंदन पावडर आहे, हे मध आहे, ही गाईच्या शेणाची गौरी मी घेतलेली आहे. तुम्हाला माहितीच आहे की गाईचं शेण हे अत्यंत पवित्र असं आहे, त्यामुळे मी गौरी घेतलेली आहे आणि कोळसा घेतलेला आहे ज्याने धूप लवकर पेटेल, तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, लवंगा घेतलेल्या आहे, कापूर घेतलेला आहे आणि गुग्गळ घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हे बघा गुलाबजल घेतलेलं आहे. त्याच्यामुळे हे सर्व पॉझिटिव्हिटी आणणारे म्हणजे सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण करणारे साहित्य आहे. त्यामुळे आपल्याला एकदम छान धूप बनवता येतो घरच्या घरी. तुम्हीही असा धूप बनवून बघा. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर आपण या फुलांचं सर्व हे अशा दांड्या काढून घेऊया आणि याला मोकळं करून घेऊया, म्हणजे आपल्याला ना ह्याला नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायचं आहे. तर चला आता आपण ह्याचं सर्व दांड्या काढून घेऊयात. बघा, आता मी हे सर्व फुले अशी काढून घेतलेली आहे, दांड्या वेगळ्या काढलेल्या आहे आणि फुलं म्हणजे त्याच्या पाकळ्या वेगळ्या केलेल्या आहेत. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेऊ. मग त्यासाठी आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या पाकळ्या टाकून घेते. बघा, खूप आपण दसरा, दिवाळी किंवा अशाही फोटोला हार आणतच असतो, त्यामुळे असे फुलं फेकून न देता आपण त्याचा उपयोग करून घरच्या घरी धूप बनवू शकतो. आता त्याच्यामध्ये आपण तेजपत्ता टाकूयात. हा कोळसा मी थोडासा कुटून बारीक करून मग त्यामध्ये टाकते.
आणि ही गोवरी पण मी थोडी बारीक करून घेते, कारण वाळलेली आहे. आपल्याला शेण भेटलं तर आपण गाईचं शेणही टाकू शकता, ते अत्यंत पवित्र असं आहे. तर चला मग हे सर्व साहित्य आपण एकत्र करून त्याचं पेस्ट बनवून, पेस्ट म्हणण्यापेक्षा आपण बारीक असं वाटून घेऊ त्याला. ही दालचिनी पण आपण याच्यात वाटून घेऊ, कापूर पण वाटून घेऊ. ह्या लवंगा आहेत बघा, याने धूप तर तयार होतोच, मच्छर वगैरे पण येत नाही त्याच्यात. आपण मग नंतर मध टाकू. तर चला मग हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून घेऊ. बघा मिक्सरमधून काढल्यानंतर कसं एकदम बारीक झालेलं आहे. चाळणीने गाळून घेण्याचीही आवश्यकता नाही, कारण फुलं जर चांगली सुकलेली असेल ना तर याला बारीक करायला अजिबात काही वेळ लागत नाही आणि बारीकही एकदम सोप्या पद्धतीने इझी होतं. आणि कोळसा टाकल्यामुळं लवंग, कापूर, चंदन पावडर, दालचिनी, तेजपत्ता यामुळे सुगंध इतका अप्रतिम येतोय की तुम्ही जेव्हा स्वतः बनवताल ना तेव्हा स्वतःच म्हणताल की खरंच खूपच सुंदर सुगंध येतोय. तुम्ही खरंच हा धूप नक्की करून बघा, म्हणजे फुलंही वाया जाणार नाही आणि स्वतः धूप केल्याचा एक आनंद आपल्याला वेगळाच मिळेल. तर चला आता आपण यामध्ये तूप ज्याप्रमाणे लागेल ना आपल्याला त्याप्रमाणे आपण मिक्स करू. बघा फुलांचं प्रमाण आपल्याला कोणाचं किती आहे ते माहिती नसतं, म्हणून इथे प्रमाण नाही सांगता येणार. तुम्ही थोडं थोडं टाका आणि याप्रमाणे मिक्स करून घ्या. तूप टाका, मग मध टाका, मग गुलाबजल टाकते. हे सर्व सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे पदार्थ आहेत. मध टाकू आपण. मी 2 चमचा अगोदर टाकते. बाइंडिंग ज्याप्रमाणे होईल तिथपर्यंत आपण त्या वस्तू त्याच्यामध्ये टाकू साहित्य आणि मिक्स करू. तर मी याला जसं लागेल ना तसं टाकून मिक्स करून घेते. तुमच्याकडे जर एखादी वस्तू नसेल यामध्ये, गाईची गोवरी तुम्हाला मिळणार नाही, एखाद्या वेळेस शेण मिळणार नाही, तर काळजी करायचं काही कारण नाही आहे. कोळसा नसेल पण बाकीच्या वस्तू आपल्याकडे सहज उपलब्ध असतात. तुम्ही नुसतं फुलं आणि बाकी मध, गंगाजल किंवा गुलाबजल आणि साधं पाणीही घेऊ शकता आणि त्यांनीही हे मिश्रण तयार करू शकता.
आणि तूप तर आपण घरी पण बनवतो आणि तुम्हाला मार्केटमध्ये एकदम इझिली अवेलेबल होतं आणि आपण देवासाठी तर आणतोच. तर चला आता मिक्स करून घेऊ आणि नंतर धूप बनवू आपण. आता बघा मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि मधामुळे, गुलाबजल ह्याच्यामुळे ना बाइंडिंग छान येते, चिकटपणा असतो मधामध्ये. चला आता आपण याचे धूप बनवून घेऊ. तुम्हाला ज्या आकारामध्ये जेवढे मोठे पाहिजे ना तेवढे तुम्ही बनवू शकता. मी असे बनवते एवढ्या आकाराचे. याप्रमाणे आपण धूप बनवून घेऊ. बघा कसे इझिली बनत आहे, काही दुसरं काही टाकायची आवश्यकता नाही आणि सुगंध तर इतका अप्रतिम असा आहे. चला आपण सर्व धूप असे बनवून घेऊयात. बघा आपले अप्रतिम असे आणि सुंदर असे धूप तयार आहे. वाटतात का नाही मार्केटचेच आणले म्हणून? आणि कलर किती सुंदर आलेला आहे बघा, मार्केटसारखाच कलर आलेला आहे. आपण याच्यात कोळसा टाकलेला आहे, गौरी घेतलेली आहे, त्यामुळे अप्रतिम असा धूप तयार झालेला आहे. तर चला स्वतःच्या हाताने बनवलेला धूप देवाला जरूर लावा आणि जरूर बनवा आणि कसा बनला तेही सांगा. आणि बघा किती बनवून झालेत. फुले कोणतेही असो फेकून देऊ नका, सुकवा आणि असा धूप जरूर तयार करा. आणि आपण याच्यामध्ये जे जे साहित्य वापरलेले आहे ते सर्व नकारात्मक शक्ती घालवण्याचे काम करतात आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये आणण्याचे काम करतात. आणि कोणताही केमिकल असा पदार्थ ह्याच्यामध्ये नाही आहे. आणि तुम्ही लावून बघा, घरामध्ये इतकं प्रसन्न वाटतं.
तर आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. यानंतरचा मी व्हिडिओ कशावरती बनवणार आहेत? आता धूप तर बनवलं, परंतु धूप लावण्यासाठी आपल्याला धूप स्टँड बनवायला पाहिजे की नाही? तर आपल्याकडे पणत्या आणि बोळके उरलेले असतीलच ना, तर काढून ठेवा. पुढचा व्हिडिओ नक्कीच आपण धूपसाठी स्टँड बनवूया. आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.